ते एकदम छाटल्यासारखा झाला होता अजय ऑक्सिजन पण मिळत नव्हता असं झालं होतं अज करायला सारखं वाटायला लागलं आणि आता बी पी पण कमी आहे आता सुद्धा त्यांनी सांगितलंय तिकडे इथं नाही तर तिकडे गेल्यावर किना घ्या उपचार पुन्हा उपचार आज रात्री मी पुन्हा घेणार आहे आज नगरला कार्यक्रम असल्यामुळं आता लगेच नगरकडं मी निघालो सध्या बरी येतात जगंचा चालायला त्रास होतो कमरात आणि अंगात ता चमका निघतात कमरात आणि अंग पूर्ण गळून गेलेलं आहे उपचार घ्यावा लागेल म्हणते ते पाच सात दिवस तरी तुम्हाला उपचार घ्यावाच लागणार आहे पण आता हे सगळे नगर नाशिक सगळा दौरा ठरलेला आहे नियोजित त्याच्यामुळं मी कार्यक्रमाला सगळ्या जाणार आहे त्याला नाही शिरेज घेत मी आता त्याचं सगळं बोलणं म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी शिकवलेलं बोलणं आणि जातीय द्वेषानं भरलेलं बोलणं त्याचं त्याच्यामुळे त्याला काय महत्त्व देण्याची आम्हाला गरज नाही नाही आता ते मुद्दाम हटकून करायलात त्याला नावे काढलं पाहिजे समाजाच्या न्यायासाठी गर्यालया काढल्या पाहिजेत जागृतीही केली पाहिजे पण मुद्दामहून हटकून करणं हे चांगलं नाही पण आम्ही नाही काय होऊ दे सामान्य ओबीसी सामान्य मराठा सगळ्या धर्माचे एकत्र आहेत काय होणार नाही या राज्यात कोणाला किती काढलं तर काय होणार नाही त्यांना आरक्षण असून ते इतके लढायला लागले तर आम्हाला आरक्षण नाही आहे आम्ही किती ताकते लढू आणि मराठा घराघरातून आता बाहेर पडला पुण्याने तर पूर्ण पुणे जिल्ह्याने तर रेकॉर्ड तोडलं त्यांचं तर मनापासून कौतुक आहे की समाजासाठी लेकरासाठी आपण भेटून उठलात असंच प्रत्येक जिल्ह्यात होणार आहे आता या दुसऱ्या टप्प्यात पण आणि त्याच्यानंतर जे कोकणचा मुंबईचा विदर्भातला खानदेशाला दौरा पडणार त्यातला कुणबी आणि मराठा दोन्ही मराठी एकच आहे एकमेकाचं दुःख सारखं दोघंही तुटून पडणार नाही असले किती आले असले त्यांना तर गिनतच नाही मी ते गिंतीत बी नाहीत मराठीत मराठी रोज असे किती ओळून फेकून देते

त्याला नाही मत नाही मत देतो दे माहीत झाली त्याला त्याला हिम्मत चांगली माहीत झालेली हिम्मत काय असती त्याला चांगला माहीत झालेलं आहे आता तरी ओबीसीचं वाटोळं करू नको मला ओबीसी मराठा एकत्र आहे तुझ्या राजकीय स्वार्थासाठी तू राजकारणी माणूस आहे गोरगरीब मराठ्यांचं गोरगरीब ओबीसीचं वाटोळ करू नको कारण तुझं राजकारण तू तु साध साधण्यासाठी गोरगरिबांचे भांडणं लावू नको एवढंच काम फक्त बाकी करतो बाकी मी बघतो काय करायचं किती निवडून आणायचे काय ते सगळं मी रोखतो आता अभियान दरेकरांचं फडणवीसांचं अभियान षडयंत्र सापळा मराठ्यांचे समाज एकत्र झाला आहे त्यात फूड दाखवायची दाखवायची एवढी आहे त्यांची त्यांची एकच मरमर चालली की मराठ्यात फूड दाखवायची बाकी काय ना देवेंद्र फडणवीसांचं तेवढं स्वप्न आहे मराठ्यात फूट दाखवायचं बाकी काहीच नाही आता मराठ्यात फूट पडतच नसते कधीच आता हे कुठलं काळ असू द्या काळ कोणसाही असू द्या तो चार दोन सूर्य असतातच त्यामुळे त्याचं काय मनावर घेत नाहीत आम्ही पण फूट पडणार नाही आणि फडणवीसांचं स्वप्न कधीच नाही होणार कधीच मी आहे तोपर्यंत मराठ्यात फूट दिसणार नाही मराठ्यांना आरक्षणसुद्धा ओ विचार मिळणार असणार हो नाही आरक्षण दिल्यावर का सगळ्याच सगळ्याच राखीव तर मराठी पहिल्यांदी निवडून आणणार आहेत आमच्या विचाराच्या राखीव सगळ्या जागा आम्ही निवडून आणणार बाकीच्या जागेवर सगळ्या जाती धर्माचे लोक आम्ही देणार सगळ्या जाती धर्माचे ही पहिला उठाव असणार आहे हे सर्वसामान्याची लाट आली आणि सर्वसामान्य लोक देणारे बनले सत्तेत गेले ही पहिल्यांदी घडणारे पंच्याहत्तर वर्षा म्हणले विधानसभेची सगळे पक्ष तयारी करते तुम्ही काय तयारी केली तयारी तर सुरूच आहे पण काय तयारी झाली हे कोणती सावटलं सांगतो मी आत्ताच सांगितलं ना खेळ पांगत असतो काल मुख्यमंत्री पदाची बॅनर लागते नाही मी नाही ते भावना असं समाजाची असती परंतु मला नादच नाही मला मी स्वार्थी नाही समाजाला लुटून मी मोठा होणारा नाही समाज मात्र गोरगरीब सगळ्या जाती धर्माचे देणारे बनवायचे आणि हे पक्का करून दाखवणार